ओटीपोट, मांड्याची चरबी सुटलीये. रामदेव बाबा सांगतात, 5 पदार्थ खा, भराभर वजन कमी होईल. देशभरातील अनेक लोकांना लठ्ठपणाच्या त्रासाचा सामना करावा लागत आहे. डायबिटीज कॅपिटल बनलेल्या देशात 100 पैकी 11 लोकांना कॅन्सरचा धोका आहे. हार्ट अटॅकमुळे अनेकांना मृत्यूचा सामना करावा लागत आहे. Thyroid, fatty liver, kidney problem, आर्थरायटिसच्या रुग्णांची संख्या वेगाने वाढत आहे. हे आजार नॉन कम्युनिकेबल आहेत, ज्यांचा व्हायरल बॅक्टेरियल इन्फेक्शनशी काहीही संबंध नाही, जे लाईफस्टाईलशी निगडीत आजार आहेत. जागतिक आरोग्य संघटनेच्या रिपोर्टनुसार 10 पैकी 8 लोक ओबेसिटीच्या जाळ्यात अडकले आहेत. सॅच्युरेटेड फॅट्स मांसाहारी पदार्थांमध्ये सर्वात जास्त असतात. युनायटेड नेशनने सुद्धा आपल्या रिपोर्टमध्ये याबाबत माहिती दिली आहे. डाएटमध्ये फायबर्सची कमतरता भासल्यास आतडे खराब होतात. पोटात एसिडिटी वाढल्यामुळे बोन्स जॉईंट्सशी संबंधित समस्या वाढतात. वेगवेगळ्या रंगाची फळं, भाज्या आणि लिक्विड अशा पदार्थांचा तुम्ही आहारात समावेश करू शकतात, ज्यात 80 ते 90% पाणी असते. यात भूक लागणारे हॉर्मोन्स जास्त ऍक्टिव्ह नसतात, ज्यामुळे लठ्ठपणा कमी करण्यास मदत होते. योगगुरू बाबा रामदेव यांनी हेल्दी डाएटशिवाय वजन कमी करण्यासाठी काही सोपे उपाय सुचवले आहेत. लाईफस्टाईल कशी बदलायची? वजन वाढू देऊ नका. वेळेवर झोपा. जवळपास 8 तासांची झोप घ्या. बीपी, शुगर वेळोवेळी तपासत राहा. व्यवस्थित वर्कआउट करा. नियमित मेडिटेशन करा. लठ्ठपणाची कारणं: चुकीची lifestyle, fast food, carbonated drinks, मानसिक ताण तणाव, वर्कआउटची कमतरता, औषधांचा साईड इफेक्ट, झोपेची कमतरता. लठ्ठपणा कमी करण्याचे उपाय. 1. सगळ्यात आधी लिंबू पाणी प्या, दुधीचा ज्यूस प्या, जेवणाच्या आधी सॅलेड खा, रात्री चपाती किंवा भात खाणं टाळा. 2. रात्री 7च्या आधी रात्रीचं जेवण करा, जेवणाच्या 1 तासानंतर पाणी प्या. वजन नियंत्रणात राहील. जीवनात बदल करा. रामदेव बाबा सांगतात, लिफ्टऐवजी शिड्यांचा वापर करा, सतत चहा कॉफीचे सेवन करू नका, भूक लागल्यानंतर पाणी प्या, खाण्यात आणि झोपण्याच्या वेळेत 3 तासांचे अंतर ठेवा. 3. रात्री 1 चमचा त्रिफळा गरम पाण्यासोबत घ्या. त्रिफळा डायजेशन चांगले करण्यासाठी फायदेशीर ठरते, वजन कमी होते. 3 ते 6 ग्राम दालचिनी घ्या, 200 ग्राम पाण्यात उकळून घ्या. त्यात 1 चमचा मध मिसळून याचे सेवन करा, ज्यामुळे मेटाबॉलिझम वेगाने होतो आणि वजन कमी होण्यासही मदत होते. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्लेमर: या लेखात देण्यात आलेली माहिती ही उपलब्ध सामान्य माहितीवर आधारित आहे.
हा लेख केवळ माहितीसाठी दिला जात आहे. आमचे चॅनेल या लेखातील माहितीची पुष्टी करत नाही किंवा लेखातील गोष्टींना दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी किंवा माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. धन्यवाद.